नमस्कार, SBN मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या महत्त्वपूर्ण घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सने. शिवसेनेला तडीपार केल्याशिवाय विकास होणार नाही, संघर्ष यात्रेत राणेंचा हल्लाबोल. विरोधकांच्या संघर्ष यात्रेच्या चौथ्या टप्प्याला रायगडवर शिवरायांना वंदन करून सुरुवात. म्हैसाळ गर्भपात प्रकरण, केंद्रीय समितीचा म्हैसाळ इथे 2 हॉस्पिटलवर छापा. मिरजेतील सोमशेखर हॉस्पिटल इथे पथकानं छापा टाकून सोनोग्राफी मशीन केलं सील. सांगली वसंतदादा कारखान्याची निविदा गुलदस्त्यात. निविदेची माहिती न देता जिल्हा बँक अध्यक्षांनी काढला पळ. दत्त इंडिया कंपनीच्या निविदेला मंजुरी मिळण्याची शक्यता. SBN मराठीच्या वृत्तानंतर गंभीर गुन्हे दाखल असणाऱ्यांना भाजपमध्ये प्रवेश देणार नाही. आमदार सुधीर गाडगीळ मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी माजी महापौरांचा प्रवेश थांबवला. ATM मध्ये पैसे भरण्यासाठी आलेल्या TCPL कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी 38 लाख लांबवले. डोंबिवलीतील थरारक घटना उघड.